नमस्कार मंडळी, आता वाजले 8 आणि मी उठले आता. आणि काल तुम्हाला सांगितले मम्मीला मी किट आणायला सांगितलं होतं, तर मम्मी घेऊन आले आणि आता मी टेस्ट वगैरे केले. तर आता आंघोळ वगैरे करते आणि मग तुम्हाला नंतर दाखवते रिझल्ट काय भेटला आहे काय नाही. तर करा व्हिडिओ कंटिन्यू. आता घरी कोणच नाही आहे, मम्मी गेली दुकानात, सोनू आणि मी आहे. तर पाणी तापवलं आहे, तर आता आंघोळ वगैरे करतो, चहा पाणी करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही आहे काय झालं आहे. तर सोनू चाललं आहे इथं बघा खेळायचं. तर चला असो, सकाळ सकाळी टीव्हीला पण कार्टून लावून ठेवलं आहे, दरवाजा पण उघडला नाही आहे मी. सकाळ सकाळी इकडे पाऊस यायला सुरुवात झाली होती त्यामुळं. तर असं करा व्हिडिओ कंटिन्यू. काय झालं असेल काही नाही आहे तरी अंदाज लावा पुढं बघण्याआधी तुम्ही, काय झालं असेल, रिझल्ट काय भेटला असेल म्हणून. <laughs> काय सांगू आता मी तुम्हाला, बघा पुढे तुम्ही स्वतः. हाय हॅलो नमस्कार, मी House wife kajal, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आता वाजले 10 वाजून 5-10 मिनटं झाले असतील. तर आंघोळ वगैरे केले आणि आता आलो आहे आम्ही दुकानात. मम्मी गेले स्वयंपाक करायला घरी आणि मी येऊन बसले. आजी बसले इथं. सोनूनं पण आंघोळ केल्या आणि आली माझ्यासोबत, कारण तिला आधीच यायचं असतं, तिला आधीच यायचं होतं. पण मी म्हणलेलं की थांब आंघोळ करून जा म्हणून ती थांबली, नाही तर ती नादावलेलीच असती यायला. तर बसले येऊन इथं.
मी दिसत नाही मम्मी.
दिसती दिसती. आता मम्मी कधी यायची काय माहिती, उशीर झाला गेली, एक तास झाला गेली घरी, आम्ही बसलोय तोपर्यंत इथं.
कपडे आम्ही काय घेतली होती रंगपंचमीला,
हां, रंगपंचमी इथंच घेतला होता ड्रेस मी तिला, पण घातला नव्हता.
म्हणून तिथेच घेतलं.
फोटोशूट करायच्या टायमिंगला घातला तिला. आणि लय गरम होतंय, काय सांगू तुम्हाला, लय गरम होतंय. बापरे. आणि सोनूनं काय केलंय सांगते तुम्हाला. हा आऊच, लागलं लागलं सर, राहू दे राहू दे राहू दे, केसात गुत्ता होते, गप चोळू नको, लय काळजी.
लागलं लागलं. हा बघा आमचा फ्रीज कसा दिसतोय का चांगला, नक्कीच लाईक करून शेअर करून सांगा कसा दिसतोय.
होय होय, सांगतील सांगतील.
कुठं काय?
सोनू गेले तिकडं आणि तो माझा दाजी आहे तिथं बसलाय ना तो पायरीवरती, तो माझा दाजी आहे. आणि त्या दोघांचं बोलणं चाललंय, तुझी मैत्रीण आहे का, तू कोणासोबत शाळेत जाते, असं या दोघांचं बोलणं चाललंय.
कधी कोणाच्या डोक्यात काय येईल ना काय सांगता येत नाही. सोनू म्हणली माझी तिथं कोणीच मैत्रीण नाही, ते मी मम्मीसोबतच शाळेत जाते. अजून काहीतरी चाललंय त्यांचं बोलणं.
तर सोनूला इथं बाहुली आणली होती, तिच्या बाबाने आणली, मामाने आणली, माहीत नाही कोणी आणली, पण मी त्यांना सांगितलेलं मला काय तिला काय खेळणं वगैरे आणू नका, कारण त्याच्याकडे इतकी खेळणं येते ना, ती खेळत नाही, त्याचं भंगारच करून टाकते. आणि पैसे काय असे झाडाला तोडायची गोष्ट नाही आहे, त्याला कमवायला लय कष्ट करावं लागतं. म्हणलं नको काय आणायला तिला, तिला 10-20 रुपये दिले तरी ती खुश होऊन जाते, त्यामुळे म्हणलं तिला आणाय नको. आणि पप्पाही आले होतं, मग मी इथे येऊन बसले होते थोडा वेळ, कारण दुकानात तर इतकं गरम होत होतं बसूच वाटत नव्हतं, त्यामुळे इथं आले मी बसायला. पोरांचं चाललं होतं कालवा, इथं मोबाईल वगैरे लावलेलं, त्यामुळे व्हॉइस ओव्हर केलं.
तर सोनूला इथं झोपवलं या, जेवले मी आता लावायला आले होते आणि मला धुवायची ती कपडे बघा, कारण सकाळपासून मी दुकानात होते, कारण पप्पाही नव्हते, त्यामुळे कपडे राहिले धुवायचे. तर आता बादलीतनं काढून ठेवले ती कपडे धुते मी. भांडी पण घासायची, ती लाईट गेली आता आतमध्ये नाही जात. घेते भांडी घासून, आधी झाडून काढते. पाऊस आला होता आणि पाला पडला आहे, त्यामुळं असं दिसतंय ते. तर घेते झाडून आणि भांडी घासून. तर करा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही, मी घेते कामं करून. आज कपडे पण जास्त आहे, ती बरं झालं सकाळी धुतली नाही तर डबल धुवायलाच लागणार होती, कारण ह्यांनी आणलेली कपडे पडली ती आज. तर मम्मी असतो पण पडली तर लई वेळ होईल. ती पण रानात गेली, आल्यानंतर न वाज तरी आराम नको का, त्यामुळं घेते आता मीच धुवून. मला पण नाही काय म्हणते ती करण्याची इच्छा, पण असो धुते मी आता कपडे. करा व्हिडिओ कंटिन्यू. हे महामाया उठायच्या आधी, नाही तर तिचं लगेच पाण्यात खेळायला सुरूच होतंय. माझी मी धुणार आहे, माझी मी धुणार आहे, चालूच असतं तिचं. ब्रश.